सरकारला धमकी देतात, ते जनतेला धमकी देतात, कसं आहे पाहतो वगैरे वगैरे. अरे वा, लोकशाहीमध्ये हे अभिप्रेत नाही.
सर, त्याच आंदोलनाचा धसका घेऊन मुख्यमंत्री
सरकारला धमकी देतात, ते जनतेला धमकी देतात, कसं आहे पाहतो वगैरे वगैरे. अरे वा, लोकशाहीमध्ये हे अभिप्रेत नाही.
सर, त्याच आंदोलनाचा धसका घेऊन मुख्यमंत्री.
ठीक आहे, लोकशाहीमध्ये आता हे मोर्चे वगैरे सोडून, परंतु आमचं म्हणणं सरकारला किंवा जनतेला एवढंच आहे की आम्ही ओबीसीसाठी जे आहोत ते एका जातीसाठी लढत नाही. मी आम्ही सर्व तीनशे चौऱ्याहत्तर जातींसाठी लढतो आहोत. त्यांना आरक्षण जे सत्तावीस टक्के मिळायला पाहिजे ते आतापर्यंत फक्त साडेनऊ टक्क्यापर्यंतच आरक्षण मिळालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अशा वेळेला ते आरक्षण संपवण्याचा घाट कोणी घालत असेल तर मला असं वाटतं की ते आरक्षण वाचवण्याचा प्रयत्न जो आहे सरकारमधल्या लोकांनी, सरकारच्या बाहेरच्या लोकांनी, सगळ्यांनी तो प्रयत्न केला पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण नक्की द्या, परंतु ते आरक्षण वेगळं द्या, ही आमची भूमिका पहिल्यापासूनची आहे. ते ज्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण आणि मी स्वतः त्या मंत्रिमंडळात होतो त्यावेळेला सुद्धा हा प्रयत्न झाला, परंतु तो काही यशस्वी झाला नाही. मग फडणवीस यांनी गायकवाड आयोगाच्या माध्यमातून तो प्रयत्न केला, तो हायकोर्टापर्यंत टिकला, सुप्रीम कोर्टामध्ये टिकला नाही. आता परत तो सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा तो कसा टिकेल यासाठी प्रयत्न सुरू आहे. परंतु काही लोकांचा हटवाद असा आहे की नाही, आम्हाला ओबीसीमध्येच सर्व मराठा समाजाला आरक्षण द्या, तर ही मागणी अतिशय चुकीची आहे. कारण मराठा समाजाला आरक्षण मागासवर्गीयांमध्ये देणं याच्यासाठी चार ते पाच जे आयोग होते, मग खत्री आयोग होता, बापट आयोग होता, म्हसे आयोग होता, सराफ आयोग होता, सगळ्यांनी नकार दिलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा स्पष्टपणे नाकारलेला आहे. त्याच्यामुळे असा काही उद्योग करणं किंवा काम करणं म्हणजे पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाने ते रद्दबादल करण्यासारखंच होणार आहे. म्हणून आज सरकार जे करत आहे की हे आरक्षण वेगळं आपल्याला कसं देता येईल, ते टिकवण्यासाठी काय काय कुठल्या कुठल्या गोष्टींची आवश्यकता आहे वेगळं आरक्षण देण्यासाठी, त्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. परंतु त्याच्यासाठी वेळ लागतो. काही लोक जे आहेत तो वेळ सुद्धा द्यायला तयार नाही आहेत आणि सरकार पुढे आणि जनतेपुढे काही अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मला असं वाटतं की अशा प्रकारची ही एक प्रकारची म्हणजे जो प्रकार बीडला झाला ही झुंडशाहीच, लोकांच्या घरांना आगी लावणं, दहशत निर्माण करणं, ह्या दहशतीपुढे सरकार असो किंवा न्यायालय असो, कुणीही नमतं घेता कामा नये. त्यांना सुद्धा न्याय द्या, पण तो न्याय देत असताना ओबीसीवर अन्याय होणार नाही याची काळजी सर्व संबंधितांनी घेतली पाहिजे.
साहेब, जरांगेंनी आताच म्हटलंय, धमक्या द्यायच्या नाहीत, आम्ही भीत नाही.
ठीक आहे, लोकशाहीमध्ये आता हे मोर्चे वगैरे सोडून, परंतु आमचं म्हणणं सरकारला किंवा जनतेला एवढंच आहे की आम्ही ओबीसीसाठी जे आहोत ते एका जातीसाठी लढत नाही. मी आम्ही सर्व तीनशे चौऱ्याहत्तर जातींसाठी लढतो आहोत. त्यांना आरक्षण जे सत्तावीस टक्के मिळायला पाहिजे ते आतापर्यंत फक्त साडेनऊ टक्क्यापर्यंतच आरक्षण मिळालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अशा वेळेला ते आरक्षण संपवण्याचा घाट कोणी घालत असेल तर मला असं वाटतं की ते आरक्षण वाचवण्याचा प्रयत्न जो आहे सरकारमधल्या लोकांनी, सरकारच्या बाहेरच्या लोकांनी, सगळ्यांनी तो प्रयत्न केला पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण नक्की द्या, परंतु ते आरक्षण वेगळं द्या, ही आमची भूमिका पहिल्यापासूनची आहे. ते ज्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण आणि मी स्वतः त्या मंत्रिमंडळात होतो त्यावेळेला सुद्धा हा प्रयत्न झाला, परंतु तो काही यशस्वी झाला नाही. मग फडणवीस यांनी गायकवाड आयोगाच्या माध्यमातून तो प्रयत्न केला, तो हायकोर्टापर्यंत टिकला, सुप्रीम कोर्टामध्ये टिकला नाही. आता परत तो सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा तो कसा टिकेल यासाठी प्रयत्न सुरू आहे. परंतु काही लोकांचा हटवाद असा आहे की नाही, आम्हाला ओबीसीमध्येच सर्व मराठा समाजाला आरक्षण द्या, तर ही मागणी अतिशय चुकीची आहे. कारण मराठा समाजाला आरक्षण मागासवर्गीयांमध्ये देणं याच्यासाठी चार ते पाच जे आयोग होते, मग खत्री आयोग होता, बापट आयोग होता, म्हसे आयोग होता, सराफ आयोग होता, सगळ्यांनी नकार दिलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा स्पष्टपणे नाकारलेला आहे. त्याच्यामुळे असा काही उद्योग करणं किंवा काम करणं म्हणजे पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाने ते रद्दबादल करण्यासारखंच होणार आहे. म्हणून आज सरकार जे करत आहे की हे आरक्षण वेगळं आपल्याला कसं देता येईल, ते टिकवण्यासाठी काय काय कुठल्या कुठल्या गोष्टींची आवश्यकता आहे वेगळं आरक्षण देण्यासाठी, त्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. परंतु त्याच्यासाठी वेळ लागतो. काही लोक जे आहेत तो वेळ सुद्धा द्यायला तयार नाही आहेत आणि सरकार पुढे आणि जनतेपुढे काही अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मला असं वाटतं की अशा प्रकारची ही एक प्रकारची म्हणजे जो प्रकार बीडला झाला, ही झुंडशाहीच, लोकांच्या घरांना आगी लावणं, दहशत निर्माण करणं, ह्या दहशतीपुढे सरकार असो किंवा न्यायालय असो, कुणीही नमतं घेता कामा नये. त्यांना सुद्धा न्याय द्या, पण तो न्याय देत असताना ओबीसीवर अन्याय होणार नाही याची काळजी सर्व संबंधितांनी घेतली पाहिजे.
साहेब, जरांगेंनी आताच म्हटलंय, धमक्या द्यायच्या नाहीत, आम्ही भीत नाही. चरण सिंह देखील फुंकण्यात जाणार आहे. कसं बघताय आता ही सभा होणार आहे, काय वाटतं की तो अयोध्येला ते गेले नाही.
आता मला सांगा, प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये जायला सगळ्यांना मुभा आहे. अगदी पूर्वी दलितांना काहीतरी मला वाटतं जायला मुभा नव्हती, तर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला. आता तर सगळं जवळजवळ सगळ्यांना जायला मुभा आहे. तर जे अयोध्येला जाणार ना तिथे जातील. आणि त्यांचा हा कार्यक्रम उद्धव ठाकरे यांनी आठ दिवसापूर्वीच मला वाटतं जाहीर केला होता. चांगली गोष्ट आहे.
साहेब, पण पूर्वी तुम्ही देखील शिवसेनेमध्ये होतात, बाळासाहेबांसोबत तुम्ही काम देखील केलं आहे. बाळासाहेबांचा.